हॅलो हाय यूट्यूब फॅमिली, सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बाहेर पडत आहे पाऊस आणि घरच्यांना खायचे आहेत भज्जे. भज्जेच म्हणतात ना तुम्ही पण? तर बघा, मी बनवत आहे कांदा भज्जे. मस्त असं बाहेर फुल पाऊस येत आहे म्हणून घरच्यांना बसून काही ना काही खायचं असतं. करणाऱ्यांना नको वाटतं, पण बसून खाणाऱ्याला काही वाटत नाही. तर हे गोल कांदा भजी बनवत आहे मी. तर सांगा कुणा कुणाला कांदा भजी खायला आवडते. बाहेर पाऊस पडतोय आणि घरी घरात बसून टी व्ही बघत कुणा कुणाला कांदा भजी खायला आवडेल. आई तर बनवून दिलेले, हां, स्वतः बनवून नाही. कुणा कुणाला आवडेल नक्कीच सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. तर आता मी बनवत आहे कांदा भजी. कांदा भजी झाल्यानंतर परत घरच्यांचा ऑर्डर आहे की वडापाव पण बनवायचं. नुसतं कांदा भजीनं काही होणार नाही. आणि त्यात आज आहे पंधरा ऑगस्ट इंडिपेंडन्स डे. तर सर्वांना इंडिपेंडन्स डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना हॅपी इंडिपेंडन्स डे. सर्वांना पंधरा ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. गावाकडं आपण ज्यावेळेस लहान होतो, शाळेत जायचो, त्यावेळेस हे काय असलं माहिती नव्हतं की काहीतरी सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट किंवा काही पण नवीन दिवस असेल तर तो साजरा करायचा. गावाकडं कसं जे असेल ते शाळेमध्ये दोन रुपयाचं चॉकलेट, पाच रुपयाचं पार्लेजी बिस्किट एवढ्यावरती खुश व्हायचो आपण. पण आता तसं नाही. आता जर कोणता दिवस असेल तर घरामध्ये तो साजरा करायचा, गोडधोड काहीतरी बनवून. आणि त्यात तर मग दुसऱ्याला ऑर्डर देऊन करायचं असलं तर त्यामध्ये तर वेगळीच मज्जा. आमच्या मिस्टरांना खूप आवडतं असं दुसऱ्यांना ऑर्डर देऊन करायला सांगायला. तर आज मी बनवत आहे भज्जेचा बेत. तर सांगा भज्जे कुणाकुणाला आवडतात? मला आवडतात, पण असं करून आयतं खायला कोण देणार नाही. ज्यावेळेस आपण दुसऱ्यांसाठी बनवतो त्यावेळेसच आपल्याला खाऊ शकतो. असं स्पेशल कोण आपल्याला ट्रीट नाही करत की तुझ्यासाठी आज भजे बनवून देतो. आता हे स्पेशल माझ्या सासूबाई आणि मिस्टरांसाठी मी बनवत आहे भजे. तर सांगा कुणाकुणाला आवडतात भजे खायला, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि भजे कसे झालेत, शेकले आहेत का व्यवस्थित तेही मला सांगा. हे बघा असे झाले भजे, मी काढून घेतले आहे. आता परत हे भजे सोडून घेऊ आपण. मस्त असं तेलात पहिलं गॅस बारीक करून घेते.
<laughs> तर सांगा भज्जे कुणाकुणाला आवडतात आणि माझे भज्जे कसे होत आहेत नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि बाहेर पाऊस पडताना कुणाकुणाच्या घरी असं बनवायला सांगतात. हे गोलाऐवजी लांबकच पडलं.
We give Shiva every day.
झालं, थोड्याशाच बनवायचे होते कारण परत मला वडापाव पण बनवायचा आहे, म्हणून जास्त बनवणार नाही भज्जे. थोडे म्हणलं तरी पण चार भज चार कांद्यांचे भरपूर झाले.
रा
आता हे मस्त पहिलं सोडून
Rajesh Shankar Suryavanshi.
आज सांगा पंधरा ऑगस्ट आहे तर कोण कोण काय काय बनवलं आहे घरी, काय स्पेशल बेत कुणाचा काय झाला
रोज.
नक्की कमेंट करून सांगा. भज्जे कसे होत आहेत आणि माझे व्हिडिओ आवडत असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा सर्वांनी. मला आता एवढंच पीठ परत कुठं दुसरं करत बसायचं, एक त्याच्यामध्ये सोडून घेते. हे बघा झालं, एक भज्जा होईल अजून, इथं कुठंतरी टाकून घेते त्याला. झालं.
दिसायचं.
कोण कोण भजे लवर आहे सांगा नक्की कमेंट करून.
हे पण पाचवा नंबर आहे.
आता हे शेवटला टाकले आहे म्हणून त्याला जरा शेकायला वेळ लागेल. तर कमेंट करून सांगा सर्वांना माझे भज्जे आवडले का. खाऊन बघा भज्जे कसे झाले आहेत. दिसायला तर मस्त दिसायला लागलेत बाबा. मी खाऊन बघितले, एकच नंबर झाले.
जनगण.